हॅलो फ्रेंड, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक वाटी बेसनपासून पाटवड्या किंवा बेसनच्या वड्या हे बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलं आहे, सात आठ मिरच्या घेतल्या आहेत. तुमच्या चवीनुसार तिखट कमी जादा तुम्ही करू शकता. लसूण पाच सहा पाकळ्या घेतल्या आहेत, कोथिंबीर आणि एक इंच आल्याचा तुकडा. हे सर्व आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर यांची हे मी अशा प्रकारे पेस्ट करून घेतली आहे. आणि कढईत दोन हे मोठे चमचे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता त्यात हे आपल्याला आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे ती चांगल्या प्रकारे तेलात परतून घ्यायची आहे, जेणेकरून ह्यातला पाण्याचा अंश पूर्णपणे गेला पाहिजे. आपलं तेल आता व्यवस्थित गरम झालं असेल. आपण ह्यात हे पेस्ट घालून व्यवस्थित परतून घेऊ. खूप कमी साहित्यात अशी ही आपली बेसनची वडी बनवून तयार होते. खायलाही खूप टेस्टी आणि चमचमीत अशी ही बनते. फक्त एक प्रमाण लक्षात ठेवायचे की आपण जितके वाटी बेसन घेतलं आहे त्या प्रमाणातच त्याला पाणी घ्यायचं आहे. जास्त पाणी घ्यायचं नाही किंवा कमीही घालायचं नाही. तेवढ्या प्रमाणातच आपल्याला पाणी घेऊन करायचं आहे. आता हे चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपलं हे पेस्ट व्यवस्थित परतून झाले आहे. ह्यात आपल्याला थोडी हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ. आणि हे व्यवस्थित परतून झाले की ह्यात आपल्याला ज्या वाटीने बेसन घेतलं आहे त्या वाटीनेच पाणी घालून एक चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे. आता ह्याला एक चांगली उकळी काढून घेऊ आपण. आता ह्याला चांगल्या प्रकारे उकळी आले आहे. गॅस थोडा कमी करूया आणि एका हाताने बेसन टाकत दुसऱ्या हाताने घटलत हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ह्यात गुटळ्या होणार नाहीत. हे चांगल्या प्रकारे आता मिक्स करून झालं आहे. आता ह्याला पाच मिनिटं असं वाफवून घेऊ, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित असं शिजलं जाईल.
एक पाच मिनटं ह्याला वाफवून घेऊ आपण. आता पाच मिनटं पूर्ण झाले आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपलं पीठ बनून तयार होते. आता हे पीठ आपल्याला तेल लावलेल्या ताटीवर काढून घेऊन थापून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या त्यात वड्या निघल्या पाहिजेत. आता हे पीठ मी गॅस बंद करून ताटीत काढून घेते. अशा प्रकारे मी तेल लावलेल्या ताटीत काढून घेतलं आहे. आणि तुम्हाला हाताने जर थापता नाही आलं तर त्याला असं वाटेने थापून व्यवस्थित घ्या. हे गरम गरम असतं त्यामुळे थापण्यास थोडे अडचण येऊ शकते. अशा प्रकारे आपण थापून घ्यायचं आहे. आणि हे थापलेलं ताट थोडे वेळ गार करून घ्यायचं, एक पंधरा वीस मिनटं ह्याला गार करून द्यायचं. मग ह्याचं आपल्याला हवे त्याप्रमाणे ह्याचे काप करून घ्यायचं आहे. यावर थोडे आता कोथिंबीर आणि तुम्हाला हवं असले तर नारळाचा किसही तुम्ही घालू शकता. मी याच्यावर थोडी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीरला आता हा याच्यावरच थापून घ्यायचं, म्हणजे ते जाम असं त्याच्यावर बसलं जाईल, ते निघून पडणार नाही. आणि गरम गरम पीठ असतानाच ह्याला थापून घ्यायचं, नाहीतर वड्या व्यवस्थित निघत नाहीत. आपल्या आता ह्या वड्या गार झाला आहेत, आपण ह्याला कट करून घेऊ. तुम्हाला हवं त्या आकारात तुम्ही कट करू शकता. खायला खूप छान आणि चविष्ट अशी ही झटपट बनणारी बेसनच्या वड्या आहेत. मी चौकोन शेपमध्ये त्याला कट करत आहे. आपण थापलेला असतो त्यामुळे त्याला हलक्या हाताने पहिला उचलून असं घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे जाडीच्या आणि खायला खूप चवीला छान अशा ह्या बर्फ्या आपल्या बनून तयार होतात. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. हे पहा, अशा प्रकारे हे आपल्या बर्फ्या बनून तयार होतात. वड्या वड्या पहा, अशा प्रकारे आपल्या कोथिंबीर वड्या बनून तयार झाल्या आहेत. ही रेसिपी जर आवडली असेल, बेसनच्या वड्या तयार झाल्या आहेत, सॉरी. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.